जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे काही दिवसांपूर्वी दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात भारतीय नागरिकांचा बळी गेला होता. या घटनेनंतर भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत आज पहाटे पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर अचूक हल्ला चढवत अनेक दहशतवाद्यांचा खात्मा केला. या धडक कारवाईने देशभरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून खामखेडा तालुका देवळा येथील Chhatrapati Shivaji Maharaj पुतळ्याजवळ जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद, भारतीय सैन्य दलाचा विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. ग्रामस्थांनी देशभक्तीपर नारे देत सैन्य दलाच्या शौर्याचे कौतुक केले. यावेळी खामखेडा येथील सरपंच वैभव पवार, माजी उपसरपंच श्रावण बोरसे, सदस्य गणेश शेवाळे, माजी सैनिक जयराम शेवाळे, दादाजी बोरसे, सुभाष बिरारी, सुनील शेवाळे, मधुकर शेवाळे, सचिन शेवाळे, दत्तू मोरे, दीपक शेवाळे, पंडित पवार, दिगंबर हिरे, वैभव शेवाळे, भाऊसाहेब बोरसे, अशोक शेवाळे, योगेश सोनवणे, सोपान बिरारी यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित नागरिकांनी सैन्याच्या पराक्रमाला मानवंदना देत फटाके फोडून आनंद व्यक्त केला आहे.
भारत माता की जय. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय. भारत माता की जय. फटाका फोडा. अरे जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.